आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बांगलादेशात हिंदू धर्मियांवरती होत असलेले अन्याय, अत्याचार, बलात्काराच्या घटना वारंवार घडत आहेत. यामुळे सकल हिंदू धर्मियांच्या भावना तीव्र झाल्या असून बांगलादेशातील या घटना त्वरित थांबवाव्यात, अन्यथा भारत सरकारने जशास तसे उत्तर द्यावे, या मागणीसाठी काल सकल हिंदू धर्मियांच्या वतीने शांततेच्या मार्गाने मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येऊन चांदवडचे प्रांत अधिकारी कैलास कडलक, तहसीलदार मंदार कुलकर्णी, पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आले. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सकाळी 10 वाजेच्या सुमारास सकल हिंदू धर्मीय बांधव जमा झाले होते. यावेळी शांततेच्या मार्गाने हातात भगवा ध्वज, फलक घेत मूक मोर्चा काढण्यात आला. बाजार समिती बसस्थानक, गणूर चौक, फुली मार्गे आठवडे बाजार, सोमवार पेठ, राजे छत्रपती शिवाजी महाराज चौक व आंबेडकर चौक या ठिकाणी मोर्चाचा समारोप झाला. यावेळी बांगलादेशात होत असलेल्या हिंदू धर्मियांवरील हल्ले, अत्याचार, लुटमारीच्या घटनांचा निषेध व्यक्त करण्यात आला. बांगलादेशातील हिंदू धर्मियांच्या रक्षणासाठी केंद्र सरकारने पावले उचलण्याची गरज असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी नाशिक इस्कॉनचे सुकुमार गुरुदास, नादिया कुमार दास भगवान, नरसिंहदास मदन सदन दास, चंद्रेश्वर गडाचे महंत जयदेवपुरी महाराज, हबप समाधान पगार, हबप सौरभ जाधव आदींसह हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाच्या वतीने प्रमुख मागण्या करण्यात आल्या. त्यात बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, ब्रह्मदेश, अफगाणिस्तान व जगातील इतर देशात राहणाऱ्या हिंदूंच्या जीवितांची जबाबदारी केंद्र सरकारने घ्यावी, जगभरातील सर्व हिंदूंची गणना करावी, चिन्हांकित करावे, त्यांना भारतीय नागरिकत्व द्यावे, CSS कायद्याची त्वरित व शीघ्र अंमलबजावणी करावी आणि संबंधित हिंदू परिवारांना भारतात सामावून घ्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. बागलाण वृत्तांतासाठी सुनील सोनवणे, चांदवड.